श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 11 जानेवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. आता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच अमावस्या आलेली आहे, तर त्यामुळे भरपूर असे संभ्रम तयार झालेले आहे की उद्यापन करावं की नाही. तर तुम्ही आवर्जून जर तुमचं उद्यापन राहिलेलं असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील जो शेवटचा गुरुवार आहे 11 तारखेला, ज्या दिवशी अमावस्या आहे, तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन आवर्जून करू शकता. कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला येत नाही, कारण आपण लक्ष्मीपूजन कधी करत असतो तर आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशीच असतो. अमावस्येच्या दिवशी हा दिवस वाईट नसतो, अतिशय शुभ कार्य या दिवशी सुद्धा आपण करू शकतो. तर याच अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. घरातील दारिद्र्य दूर व्हावं, घराची प्रगती व्हावी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, घरातील माणसांची प्रगती व्हावी, तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पण अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाची कामं आहेत ते तुम्हाला करायचे आहे. बघा, धुळीच्या रूपामध्ये किंवा जाळे जळमाटे आपल्या घरामध्ये असतात, तर त्याच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते. तर त्यामुळे तुम्ही ती जी काही धूळ असेल तर ती पूर्णपणे साफ करून घ्यायची आहे. आपल्या घरांच्या पूर्णच्या काही भिंती आहेत तर त्या छान व्यवस्थितपणे झटकून आपल्याला घ्यायच्या आहेत आणि जे काही जाळे जळमाटे असेल तर ते संपूर्णपणे आपल्याला काढून टाकायचे असेल. आणि जरीही तुमच्या घरामध्ये जाळे जळमाटे नाही आहे तर तरीही तुम्हाला संपूर्ण घरे आहे तर ते पूर्णपणे एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी जी काही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर ती करणार नाही. तर या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसत असतो तर ते फरशी पुसत असताना आपल्याला थोडंसं त्या पाण्यामध्ये मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि गोमूत्र, मीठ आणि खडे मिठाचा हा जो उपाय आहे तर तो फरशी पुसण्यासाठी आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. मार्गशीर्ष अमावस्या ही खूप महत्त्वाची अमावस्या मानली जाते, कारण बघा नवीन वर्षातील ही जी आहे तर ती पहिलीच अमावस्या असते. म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की जी पहिली अमावस्या येते तर तिलाच मार्गशीर्ष अमावस्या असं म्हटलं जातं. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. नक्की आवर्जून तुम्ही या गोष्टी ज्या आहेत तर त्या करा, तुम्हाला या गोष्टींचा सुद्धा खूप फायदा होईल. कारण बघा, ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती घरातून नष्ट होतात तर त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती कुठेतरी होण्यासाठी मदत होत असते. आता धण्यांचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. तुम्हाला धने घ्यायचे आहेत. धने किती घ्यायचे आहेत? अगदी थोडेसे तुम्ही धने आहेत तर ते घेऊ शकता. अखंड धने घ्यायचे आहेत, धन्याची पावडर घ्यायची नाही.
धने घेतल्यानंतर तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जमलंच तर संध्याकाळी करा, जमलंच तर सकाळी करा, फक्त भर दुपारी करू नका. जर सकाळी करणार असाल तर 11च्या आत करा आणि संध्याकाळी जर करणार असेल तर 5 नंतर करा. तर या टायमिंगमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडेसे चिमूटभर धने घ्यायचे आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्या धन्यांवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर जे 1 रुपयाचं नाणं आहे तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला तो तुपाच्या दिव्याने त्या धन्यांना आणि त्या 1 रुपयाच्या नाण्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची. तर तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस, पण मी तुम्हाला सांगेल की 16 वेळेस जमलं तर 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. नाही तुम्हाला शक्य 16 वेळेस करणं तर 1 वेळेस करा, 3 वेळेस करा, 5 वेळेस करा. शक्यतो करून 1 वेळेस करू नका, कारण ते खूपच कमी होऊन जातं. मग त्यापेक्षा तुम्ही 5 वेळेस करा, 7 वेळेस केलं तरीही चालेल आणि अतिशय उत्तम जर तुम्ही 16 वेळेस केलं तर. तर महालक्ष्मी अष्टकमची 16 वेळेस तुम्हाला सेवा करायची आहे. आता माता लक्ष्मीची सेवा तर केली, पण भगवान विष्णूंना सुद्धा प्रसन्न करून घेणं गरजेचं आहेच की नाही, तर त्यासाठी व्यंकटेश स्तोत्रांची सेवा करायची आहे. तर या 2 सेवा तुम्हाला त्या धन्यांवरती आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे तर त्यावरती तुम्हाला करायचे आहे. आता हे सर्व सेवा झाल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये हा 1 रुपया आणि हे थोडेसे जे धने आपण घेतलेले आहेत तर ते त्याची एक पोटली तयार करायची आहे. लाल कलरचा नसेल तर काळ्या आणि निळ्या कलरचा सोडून कोणत्याही कलरचा घ्या. आता कपडा नसेलच तर मग एखादा कागद जरी घेतला तरीही चालेल. याची एक छान पुडी तयार करायची आणि ही पुडी आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण आपले पैसे, दागिने, महत्त्वाचे कागदपत्र ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला हे जे धने आहेत तर ते ठेवायचे आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला साकडं घालायचं आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊ दे, माझ्या घरातले जे काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर होऊ दे, मला अखंड लक्ष्मी प्राप्त होऊ दे, माझ्या घरातील लक्ष्मी चिरकाल माझ्यासोबत राहू दे. ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीला एक प्रकारचं साकडंच तुम्हाला घालायचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आणि प्रत्येक महिन्यातील कोणत्याही महिन्यातील तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी त्या पोटलीची सेवा करत जायची आहे. पोटली बाहेर करायची, धूप दीप अगरबत्ती दाखवायची, त्यावरती परत व्यंकटेश स्तोत्रमची आणि महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे कोणत्याही महिन्यातील मंगळवारी. प्रत्येक महिन्यातील फक्त एक मंगळवार किंवा एक शुक्रवार. कारण बघा आपण सेवा करतो आणि मग त्याकडे आपण बघत नाही, त्यातली जी पावर असते तर ती कमी होत जाते. तर त्यामुळे प्रत्येक महिन्यातील मंगळवारी तुम्हाला ही जी काही सेवा आहे तर ती करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष आहे तर ते दूर होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.